आज या ठिकाणी जवळगाव येथील जे विस्थापित झालेले शेतकरी आहेत त्याच्या संदर्भात आम्ही तहसीलदारला या ठिकाणी भेटायला आलेलो आहोत. माझे मार्गदर्शक आदरणीय पोटबरे सर आणि जवळगावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या विस्थापित झालेल्या कुटुंबाच्या संदर्भात यापूर्वी जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील किंवा कंपनी असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, या सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही वारंवार त्या ठिकाणी चर्चा करत होतो आणि त्यांच्याकडे मागणी अशी होती की जे गायरानाचं एकूण क्षेत्रफळ किती आहे आणि तुम्हाला प्रकल्पाला जे लागणार आहे तेवढं तुम्ही त्या ठिकाणी घ्या आणि जे लोक त्या ठिकाणी शेती करतात, वहिती करतात ती ते क्षेत्र तुम्ही सोडलं पाहिजे, अशी आम्ही वारंवार त्या ठिकाणी मागणी करत होतो. जिल्हाधिकारी यांना सर्व शिष्टमंडळ काल परवा बीड येथे जाऊन भेटल्यानंतर त्यांनी तहसीलदारला त्या ठिकाणी सूचना दिल्या आणि त्यांनी सांगितलं की जे प्रकल्पासाठीचं जे तुम्ही बाउंड्री फायनल करत आहे त्याच्यामध्ये तुम्ही फेरविचार करावा आणि सबस्टेशनच्या लगत जी काही जागा रिक्त जागा आहे त्या जागेचं मोजमाप करून ती जागा अगोदर ॲक्वायर करावी आणि उर्वरित जागा जे विस्थापित झालेले आहेत त्यांना त्या ठिकाणी समानप्रमाणे देण्यात यावी, अशा तोंडी सूचना त्यांनी तहसीलदार यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आज तहसीलदारला आम्ही त्या ठिकाणी भेटलो. तर त्या विभागाचे माचवे साहेब पण या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व विस्थापित आणि प्रशासकीय अधिकारी आणि पोटबरे सर आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्या ठिकाणी दशरथजी सोनवणे हे पण उपस्थित होते आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी चर्चा होऊन या निष्कर्षाला तहसीलदार साहेब आलेले की त्याची परत एकदा मोजणी करायची, सबस्टेशनच्या बाजूनं त्या ठिकाणी प्रकल्पाला लागणारी जागा मोजणी करायची आणि उर्वरित जागा जे विस्थापित आहेत त्यांना त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भातली सकारात्मक भूमिका या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी घेतली, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मंगळवारी सर्वांनी जे प्रशासकीय अधिकारी असतील, मोजणी अधिकारी असतील यांना एकत्रित येऊन त्या ठिकाणी मोजणी करण्याच्या संदर्भातली चर्चा झाली.